नालासोपाऱ्यात 32 वर्षीय महिलेवर चाकूचा धाक दाखवून सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघड झाली आहे. तुळींज पोलीस ठाण्यात दोन नराधमांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला असून दोन्ही आरोपी फरार आहेत. 32 वर्षीय पीडित महिला ही 10 सप्टेंबरला रात्री 9:15 वाजण्याच्या सुमारास मुलाला घराच्या बाजूला बोलविण्यासाठी गेली होती. तेव्हा तेथील एका आरोपीने तिच्या पाठीमागून येऊन महिलेच्या डोक्याचे केस पकडून एका हाताने तिचे तोंड दाबले. नंतर एका गल्लीतून खेचत नेऊन एका रूममध्ये घेऊन जाऊन दुसरा आरोपी याने पीडित महिलेला चाकूचा धाक दाखवून जबरदस्तीने शारीरिक संभोग केल्याची पीडित महिलेने आपल्या तक्रारीत म्हटलं आहे. तसेच जर सदर प्रकरणात कोणास सांगितले तर जीवे मारण्याची ठार धमकीही दोन्ही आरोपींनी या महिलेला दिली. शेवटी शनिवारी पीडित महिलेने तुळींज पोलीस ठाण्यात दोन्ही आरोपींच्या विरोधात तक्रार दाखल करून गुन्हा दाखल झाल्याची माहिती तुळींज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेंद्र नगरकर यांनी दिली.